Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. देवाचे दर्शन घेण्यासाठी भाविक उत्साही व भक्तिमय भावनेने मंदिरात जात असतात. आपले श्रद्धेचं आत्मिक समाधान मंदिर किंवा देवालयातील दर्शनाने होत असते. अनेकदा येथील महाराज, बाबा, बुवा यांची भक्ती भाविकांकडून केली जाते. मात्र अशाच बाबा बुवांमधील विकृत वृत्ती बाहेर येते तेव्हा समाजातून तीव्र संताप व्यक्त होतो. गाझियाबादमधील मिनी हरिद्वार म्हटलं जाणाऱ्या शनी मंदिरातून धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. गंगनहर घाटावरील प्राचीन शनी मंदिरातील महंत मुकेश गोस्वामी विरुद्ध एका महिलेच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. येथील गंगा घाटावर महिलांच्या वस्त्र बदलण्याच्या ठिकाणी छुप्या कॅमेरा बसवून हा महंत मोबाईलवर तेथील चित्रण पाहत होता. मुरादनगरच्या एका गावातील पीडित महिलेने याबाबत पोलीस फिर्याद दाखल केल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन तपासणी केली. त्यानंतर महंत मुकेश गोस्वामी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवसेना पक्षात फूट पडल्यानंतर ठाकरे घराण्याशी इमान कायम राखणारा कट्टर शिवसैनिक आणि पक्षाचे दक्षिण मुंबईतील माजी विभाग प्रमुख पांडुरंग सकपाळ यांचे शनिवारी निधन झाले. ते एकसष्ट वर्षाचे होते. गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृती ठीक नव्हती. त्यांच्यावर मुंबईतील लीलावती रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र शनिवारी सकाळी उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्यावर आज संध्याकाळी पाच वाजता गिरगाव येथील चांदनवाडी स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. पांडुरंग सकपाळ यांच्या निधनामुळे ठाकरे गटावर शोककळा पसरली आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेलं विदर्भाचं नंदनवन असलेलं मेळघाट सध्या भीषण पाणी टंचाईचा सामना करत आहे. मेळघाटाच्या खडीमल गावात भीषण पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली असून जिथे पिण्याच्या पाण्यासाठी आदिवासी बांधवांना संघर्ष करावा लागत आहे. या गावांमध्ये पाण्याचे स्रोत कोरडे पडल्याने या गावातील नागरिकांना आता टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. मात्र ते पाणी सुद्धा घरपोच मिळत नाही, तर टँकरद्वारे ते पाणी विहिरीत टाकले जात आहे आणि त्यानंतर नागरिकांना विहिरीतून पाणी काढून घ्यावे लागत आहे. असाच पाण्यासाठी आदिवासी महिलांना संघर्ष करावा लागत आहे. पुण्यातील हिट अँड रन कार अपघाताची घटना संपूर्ण देशभर गाजत असतानाच अमरावती शहरात देखील अशीच एक घटना घडली होती. यात अमरावतीच्या गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत तीन मेच्या दुपारी संमती कॉलनी परिसरात एक भरधाव कार चालकाने भर दिवसा एका व्यक्तीला जोरदार धडक दिली. त्यानंतर गंभीर अवस्थेत असलेल्या या व्यक्तीला तसे सोडून कार चालकाने पळ काढला होता. हा अपघात इतका भीषण होता की यात व्यक्तीवर उपचार दरम्यान मृत्यू झाला होता. ही घटना होऊन आज बावीस दिवस उलटले असले तरी अद्यापही या कार चालकाला अटक करण्यात आलेली नाही.
डोंबिवली एम I D सीत अमुदान कंपनी स्फोट प्रकरणात कंपनीचा मालक मलय मेहता याला पोलिसांनी अटक केली आहे. त्याला आज कल्याण न्यायालयात हजर करण्यात आले आहे. न्यायालयाने मलय मेहता याला चौदा दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी मध्यस्थी याचिका वकील आकाश बोईनवाड यांनी देखील केली आहे. याबाबत न्यायालयात युक्तिवाद देखील केला आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची राज्यात अंमलबजावणी केली जाणार आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने इयत्ता तिसरी ते बारावी पर्यंतच्या इयत्ताच्या पाठ्यक्रम तयार करण्यासाठी राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस मसुदा तयार केला आहे. त्यामध्ये इयत्ता अकरावी आणि बारावी वर्गाकरिता दोन भाषा विषयांसह एकूण आठ विषय घेता येणार आहे. नवीन बदलानुसार सध्या अनिवार्य असलेल्या इंग्रजी विषयाची सक्ती नसेल, तसेच कोणत्याही दोन भारतीय भाषा निवडण्याची संधी दिली जाणार आहे. अलीकडे समाज माध्यम प्रभावी ठरले आहे. सोशल मीडियावर लाईक्स, कमेंट मिळवण्याच्या नादात अनेक जण तलवारीने केक कापताना किंवा हातात शस्त्रास्त्रे घेऊन काढलेले व्हिडिओ अपलोड करताना दिसत आहेत. यामुळे समाजात विघातक प्रवृत्ती वाढीस लागते. त्यामुळे हा प्रकार अंगलट येऊ शकतो. असे व्हिडिओ टाकणाऱ्यांना प्रसंगी जेलची हवा खावी लागू शकते. सध्या सोशल मीडियावर लाईक्स व कमेंट मिळवण्याची जणू स्पर्धाच लागली आहे. त्यासाठी अनेक जण विविध प्रकारचे फोटो, व्हिडिओ, रील्स शेअर करत आहेत. मनोरंजन व विधायक कामांना प्रशंसाही मिळते. मात्र विघातक कृत्यांसाठी पोलिसांकडून धडक कारवाई केली जाऊ शकते. सोशल मीडियाच्या माध्यमातून चांगल्या विचारांची देवाणघेवाण होणे अपेक्षित आहे. समाजात तेढ निर्माण होईल अशा प्रकारचे पोस्ट प्रसारित करू नये असे आवाहन सायबर पोलिसांकडून केले जात आहे. लोकसभा निवडणुकीसाठी मी इच्छुक नव्हतो, मात्र केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे नेते अमित शहा यांनीच उमेदवारी करण्यासंदर्भात महायुतीच्या दिल्लीतील बैठकीत सांगितले. त्यानंतर उमेदवारी घोषित होणे अपेक्षित होते, परंतु ती काही झाली नाही. खरे तर शहा यांच्या निर्णयाला विरोध करण्याचे कारण नव्हते, मात्र मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी त्यास विरोध केला असावा. मला उमेदवारी दिली तर राज्यातील अन्य लोकसभा मतदारसंघात मराठा समाजाच्या मतांवर परिणामही होऊ शकतो, या त्यांच्या इशाऱ्यावरूनच उमेदवारी घोषित झाली नाही, अन्यथा जिंकण्याची रणनीती तयार होती, असे मत राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी बोलताना व्यक्त केलं आहे. अल्पवयीन मुलीच्या छेडछाडीच्या घटना वाढत असतानाच परीक्षेत यश मिळवल्याबद्दल मुलीच्या कौतुकासाठी लावण्यात आलेल्या फलकावरील मुलीचे फोटो फाडून नेण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. ही घटना मलकापूरच्या अक्षयनगर परिसरात घडली आहे. संबंधित मुलीच्या पालकांनी तसेच शाळेने याबाबतची तक्रार दिल्यानंतर निर्भया पोलीस पथकाने संबंधित हुल्लडबाजांना शोधून त्यांच्यावर कारवाई केली आहे. मलकापूर शहरातील एका स्कूलमध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थी व विद्यार्थिनींचे कौतुकाचे फलक स्कूल परिसरात लावले होते.
या फलकावर पाच ते सहा गुणवत्ता धारकांचे फोटो लावले होते. मात्र हुल्लडबाज मुलांनी संबंधित फलकावरील मुलींचे फोटो कापून ते घेऊन गेले आहे. हा प्रकार पालकांसह स्थानिक नागरिकांना समजताच त्यांनी संताप व्यक्त केला आहे. छत्तीसगडमधील बेमेटारा येथील दारुगोळा कारखान्यात भीषण स्फोट झाला आहे. या अपघातात नऊ जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. मात्र अद्याप याला अधिकृत दुजोरा मिळालेला नाही. या भीषण अपघातानंतर संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. या स्फोटात डझनभर लोक जखमी झाले आहेत. या जखमींना हॉस्पिटलमध्ये हलविण्यात आले आहे. बेमेटारा जिल्ह्यातील बेरला ब्लॉक अंतर्गत बोरसी गावात असलेल्या दारुगोळा कारखान्यात स्फोट झाला. या स्फोटाचा आवाज आजूबाजूच्या अनेक गावांपर्यंत ऐकायला आला होता. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथे संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.